मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी Raigad मधल्या एका गावात घडलेलो एक सत्य अनुभव घेऊन इलेलो आसय. रात्री मासे पकडूक जाताना आपलेच एक सबस्क्रायबर सुमित पाडावे हेंका ह्यो भयंकर अनुभव इलो होतो आणि ह्यो प्रकार इतको भयंकर असा की तो तुमका ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर समजातच. त्यामुळे पूर्ण गोष्ट ऐका आणि तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका नक्की पाठवू शकतास. आता ते पाठवचे कसे या सगळा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला असा. तुम्ही इंस्टाग्राम, टेलिग्राम किंवा ईमेल मार्फत तुमचे अनुभव माझ्यापर्यंत पाठवू शकतास. चला तर मग आता आपण वळूया या आजच्या आपल्या सत्य अनुभवाकडे. मी सुमित पाडावे आणि मी Raigad आतल्या कांदळवाडा या गावात राहतोय आणि आज मी तुमका जो काय अनुभव सांगणार आसय तो माका मासे पकडताना इलो होतो. आमच्या एक khadi आसा आनी त्या खाडीतच मी आनी माझी भावंडां एकदां मासे पकडूक गेलो होतो आनी त्या रात्री जो काय प्रकार आमी अनुभवलो तो प्रकार खूपच भयंकर होतो. तर झाला असा होता, आम्ही अधूनमधून त्या खाडीत मासे पकडूक जायचो. तर एक दिवशी आमचा सगळ्यांचा ठरला की आपण मासे पकडूक जायचा. तरी आम्ही एकूण चार जण होतो आणि त्यात सगळ्यात मोठो एक माझो भाव होतो आणि तेका मासे पकडूचो दांडगो अनुभव होतो. तर झाला असा, आम्ही एक दिवशी ठरवलं की मासे पकडूक जायचा, पण मासे पकडूच्या आधी आमकां एक गोष्ट करूची लागायची, ती म्हणजे भरती आसा की सुकती हा ह्या बघूचा लागायचा. कारण भरती आसात तर पाणी भरलेला असता आणि सुकती आसात तर पाणी मागे गेलेला असता. तर आम्ही करायचो असा की सुकती लागली की त्या खाडीतल्या चिखलात उतरान हळूहळू जाळा मारूक घ्यायचो. म्हणजे काठापासून जेवढा पाणी आतपर्यंत गेला तिथपर्यंत आम्ही जाळा मारायचो आणि मधी मधी असे दांडे पुरूचे लागायचे आणि जाळ्याची अशी एक भिंत तयार करायचो, म्हणजे जेणेकरून भरती इली की मासे सगळे वरती येतले आणि मग परत सुकती इली की सगळे वरती चढलेले मासे त्या जाळ्यात अडकतले. मग ते अडकलेले मासे आम्ही रात्री काढूक जायचो आणि रात्रीच्या वेळेक साठलेल्या पाण्यात सुद्धा मासे गावायचे. तर तेव्हा आम्ही ठरवलं की जाळा मारायचा, पण तेव्हा माका एक काम होतं, त्यामुळे मी कामासाठी जरा बाहेर गेलो होतं. पण तोपर्यंत चांगली सुकती बघून माझ्या भावांनी त्या खाडीत जाऊन जाळा मारल्याने, जाळा मारण्याक आमच्याकडे चाकवा असं म्हणतात, तर तेव्हा त्यांनी ते चाकवा मारून घेतल्याने आणि शक्यतो त्या भागात आमकां शेंगटे, बोयटा असे काहीशे मासे मोठ्या प्रमाणात मिळायचे.
पण त्या खाडीत चाकवा मारताना खूप कष्ट लागायचे, कारण तो संपूर्ण चिखलाचो भाग होतो आणि चिखलात अक्षरशः ढोपरापर्यंत पाय आतमध्ये जायत होते. त्यामुळे ते दांडे बिंडे पुरताना, चाकवा लावताना खूप मेहनत लागायची. पण मेहनत केल्याशिवाय कधीच फळ मिळत नाही, ही सुद्धा खरीच गोष्ट असा. आणि चिखलात चलान चलान पायसुद्धा खूप दुखायचे. पण तरीसुद्धा जेका मासे पकडूची आवड असा तो मात्र ह्या सगळा आवडीन करूक शकता. आमकां सुद्धा मासे पकडूची खूप आवड होती आणि म्हणून आम्ही त्या सगळा करायचो. तर त्या दिवशी माझ्या भावंडांनी थंय चाकवो मारून घेतल्याने आणि जेव्हा मग पुढे भरती इली आणि भरती येवन सुकती लागली, त्या दिवशी रात्री आम्ही सगळे बॅटरे, दांडे, पिशवे, झाबळी असा काहीसा सामान घेवन ते जाळ्यात अडकलेले मासे पकडूक त्या खाडीत उतारलो. ह्या आधी आम्ही बऱ्याचदा मासे पकडलेलो, पण त्या दिवशी आमच्यासोबत असा काय घडात हेचो आमच्या चौघांपैकी कोणी स्वप्नात सुद्धा विचार करूक नाही होतो. सुरुवातीक काटापासूनच आम्ही जाळा मारलेलो, त्या काटापासून आम्ही पुढे पुढे जाऊक लागलो. पण ह्या आधी असा कधीच नाही झाला जा त्या दिवशी घडला होता. आम्ही बऱ्याचदा काटापासूनच जाळा मारायचो आणि एकाच दुसरो तरी मासो आमकां काटापासून गावाक लागायचो. पण त्या दिवशी काय झाला होता काय माहिती, एकव मासो आमकां लागत नाही होतो. ना चलताना आजूबाजूक काय सापडत होता, नाहीतर कधी कधी खेकडे गावायचे, छोटे मोठे मासे गावायचे. पण तसाव काय त्या दिवशी घडत नाही होता, ज्यामुळे आमच्या चौघांची खूपच चिडचिड होऊक लागली होती. कारण एवढी मेहनत करून हाती कायच लागलं नाही की माणसाची थोडी चिडचिड होता. आम्ही सुद्धा तेव्हा हैराण झालेलो. त्यात चिखल वाढाक लागलो होतो. आधी थोडे थोडे पाय चिखलात जायत होते, पण जसे जसे आम्ही काटापासून पुढे जाऊक लागलो तसा चिखलाचं प्रमाण इतक्या वाढला की ढोपरापर्यंत आमचे पाय आतमध्ये जाऊक लागले. त्यामुळे एक एक पाऊल पुढे टाकताना खूपच दम लागत होतो. आणि तेव्हा वेगळाच काय तर वातावरण होता, म्हणजे आधी असं कधीच झालं नाही. बाहेर मस्तपैकी गारवं असता, पण त्या दिवशी एकदम घुसमटल्यासारखा झाला होता. बघता बघता आम्ही काठाजवळचा सगळा जाळा निरखून बघितलं, पण एकव मासो त्या जाळ्याक काय लागाक नाय. आणि ह्या आधी असो प्रकार कधीच घडलो नाही होतो. आमकां कोणाकच समजत नाही होता की एवढे मासे असतात, मग आज एकव मासो चढलो नाही कसो. आमचो एक जाळा तर फुकट गेला होता. पण अजून पुढे आम्ही जाळी मारलेलो. ती जाळी बघूसाठी अजून आम्ही खाडीच्या आतमध्ये गेलो. त्या दिवशी मरणाची सुकती होती, ज्यामुळे खाली अजिबात पाणी नाही होता, सगळं चिखल होतं. पण जेव्हा आम्ही पुढचा जाळा शोधूक गेलो तेव्हा काय केलं, आमका त्या जाळाच गावत नाही होता. म्हणजे नेमका आम्ही जाळा खंय मारलो ताच ते माझ्या मोठ्या भावाक समजत नाही होता. आणि असं कधी ह्या आधी घडाक नाय. तेका पूर्ण khadi चांगली माहिती होती, खंय तेणी जाळा मारल्यान ह्या तेका चांगला आठवत होता.
आणि तो म्हणा सुद्धा की मी ह्याच ठिकाणी जाळा मारलंय, इतक्या आतमध्ये काय मी जाऊक नाही होतंय, एवढोच भाग होतो. पण त्या ठिकाणी तर जाळा काय आमका दिसत नाही होता. दिवसाचा पटकन आजूबाजूक बघता येता, पण रात्रीची वेळ असल्यामुळे आमका आजूबाजूचा लांबचा काय दिसत नाही होता. बॅटरीच्या प्रकाशात जेवढा आजूबाजूचा दिसत त्या ठिकाणी आम्ही बघत होतो, पण खंयच त्या जाळा आमका गावाक नाय. आधीच एकतर मासे हाती लागले नाही होते, त्यात आमका आता या जाळा गावत नाही होता, ज्यामुळे आमचो अक्षरशः रागराग होऊक लागलो होतो. आमका काय करूचा ता सुधरत नाही होता. बराच चलान चलान इतके आतमध्ये इलो होतं की रात्रीचे बारा वाजत इले होते. आम्ही घराकडसून नऊ साडेनऊक बाहेर पडलेलो आणि बारा एकपर्यंत आम्ही घराकडे परत जायचो. पण त्यावेळेक आमका खूपच उशीर झालो, कारण त्या जाळा गावत नाही होता आणि जाळा गावल्याशिवाय आम्ही परत घराकडे कसे काय फिरणार होतो. कारण तुमका तर माहिती असा जाळा लावताना आम्ही किती मेहनत घेतलं होतं. आता एवढा जाळा लावलं, इतकी वाट बघितलं, त्यामुळे जाळा न बघितल्याशिवाय आम्ही कसे काय मागे जाणार होतो. म्हणून आम्ही हडेतडे खुळ्यासारख्या त्या जाळा शोधूक लागलो. तेवढ्यात माझा जो मोठो भाव होतो तो म्हणालो, ही जागा जरा ओळखीची दिसता, हयच काहीतरी मी जाळा लावलंय. थंय दोन वाटे होते, त्यातल्या एका वाटेन आम्ही पुढे जाऊक लागलो. पण तोपर्यंत पाणी एकदम शांत होता आणि एकदम सुकती होती आणि भरतीचो काही तो वेळ नाही होतो, त्यामुळे तशी काही भियाची गरज नाही होती. आम्ही अजून आतमध्ये गेलो. जशी आम्ही ती वाट पकडून आतमध्ये जातो तसं आमका काय आमचा जाळा गावाक नाही, पण त्या ठिकाणी छोटे छोटे पाण्याचे डबके होते आणि त्या डबक्यात आमका पहिल्यांदा एक सगळ्यात मोठो सपाटो मासो गावलो. जवळजवळ तीन तासानंतर आमका माशाचं दर्शन झाला होता आणि ता पण येद्या भल्या मोठ्या माशाचा, ज्यामुळे आम्ही सगळे खूप आनंदी झालो. माझ्या त्या मोठ्या भावान पटकन तो मासो पकडल्यान आणि पिशेत टाकल्यान आणि बघता बघता आम्ही थंयसून जसे जसे पुढे जाऊक लागलो तसे मासेच मासे दिसाक लागले. छोट्या छोट्या पाण्यांमध्ये मासे अडकलेले आणि आम्ही पटापट ते मासे पकडूक लागलो. म्हणजे जाळा रवला बाजूक आणि आम्ही हेच मासे पकडूक लागलो. तसा पण असे मासे दिसले तर ते सोडूचे नसतात, कारण असो प्रकार जास्त कधी घडत नाही, क्वचितच असे मासे गावतात. त्यामुळे आम्ही ही संधी कशाक सोडतो. आम्ही आपले माशावर मासे पकडूक लागलो. बघता बघता आमची अर्धी पिशी भरली. म्हणजे एवढे मासे आमका जाळ्याक सुद्धा कधी कधी गावत नाही, तेवढे मासे आमका थंय साठलेल्या पाण्यात गावाक लागले. पण तेव्हा आमची एक गोष्ट लक्षात इली की अचानक आमच्या आजूबाजूचं पाणी जरा वाढाक लागला आणि तेव्हा आमका अत्तो पत्तोच नाही की आम्ही हे मासे पकडत पकडत किती खाडीच्या आतमध्ये इलो, कारण पाणी तसं आमका लागाक नाही होता आणि जोपर्यंत पाणी लागत नाही तोपर्यंत आपण पुढे जाऊकच शकतो. पण जसे आम्ही पुढेपर्यंत जाऊन पोचलो तेव्हा एक गोष्ट आमका कळाली की पाणी जरा वाढता.
पण माझो तो मोठो भाऊ म्हणालो की भरती तर इतक्यात येत नाही, भरती सकाळशिवाय होऊची नाही, त्यामुळे आपण बिंदासपणे मासे पकडूक शकतो. म्हणजे तेका वर्षानुवर्षाचो अनुभव होतो, त्यामुळे आम्ही जास्त काय विचार करूक नाय. आम्ही असे बांध घालत घालत पुढे पुढे जाऊक लागलो. बांध घातल्यामुळे एक प्रकार होता, तो म्हणजे पाणी आपल्या गोल मागसून फिरत नाही, म्हणजे ज्या वाटेन इलव त्या वाटेन आपण परत मागे जाऊक शकतो. तरी माझ्या मोठ्या भावाची एक पद्धत होती, तो नेहमी आतमध्ये जाताना बाण घालत जायचो, म्हणजे मागे येताना सुद्धा बरा पडता आणि पाणीसुद्धा अचानक वाढला तरी मागच्या मागे जाऊक गावता. तर आम्ही तसं बाण घालत घालत मासे पकडत पुढे जाऊक लागलो. बघता बघता आमची माशाची एक पिशवीसुद्धा भरली. तोपर्यंत कोणाकच काय अत्तोपत्तो नाही होतो की नेमका आमच्यासोबत घडता काय. पण तेवढ्यात कसा काय माहिती त्याच्यातलोच एक छोटो भाव होतो, तो पटकन म्हणालो की आज एवढे मासे कसे काय गावतात, पहिल्या जाळ्यात तर आमका एकव मासो गावाक नाय, इतके मासे जर हय असत तर वरती काहीतरी गावाक होया होता. तो आपल्या ह्या सगळा सहजच बोललो होतो, पण त्याचं तर वाक्य ऐकल्यानंतर माझ्या मोठ्या भावाच्या पटकन डोक्यात इला. तो म्हणालो, हावशिक रे खावरान, माझ्या तर ह्या डोक्यातच येऊक नाय, चला आधी मागे चला, हय थांबा नको, मरान देते मासे. भावा कसा पटकन बोललेला बघून आम्ही तेका विचारूक लागलो, काय रे काय झाला, अचानक मागे कशाक जाऊक सांगतं, मासे बघ किती हत ते पुढे. तेव्हा आम्ही ज्या जागी उभे होतो थंयसून अक्षरशः समोर आमकां माशेच माशे दिसत होते. म्हणजे कोणीय जावन थंय पकडूक शकता इतके थंय माशे, आनी ते अजिबात हलत नाही होते. रातचे माशे तशे हलत पण नाय, ज्यामुळे पकडूक सोपे पडतात. पण ते माशे काय ते वेगळेच होते, वाय सुद्धा हात लावले तरी हालचाल करत नाही होते. सहजच जाळ्यान पकडूक गावायचे, ज्यामुळे आम्ही पटपट ते मासे पकडत गेलो आणि आमकां भानच रावाक नाय. तरी तेव्हा जवळजवळ रात्रीचे दीड एक वाजत इले होते. आणि त्यानंतर मोठ्या भावान सांगितल्यान की पहिले आधी मागे फिरा. अक्षरशः तो आमकां रपा रपा पावलां टाकत थंयसून मागे घेवन जावंक लागलो. आमी तेका काय काय करून सांगत होतो की अरे काय जाला, इतके मासे हत, वायच अर्दो पाऊण तास मासे पकडूया, दुसरी पिशी भरात. पण तो ऐकाकच कबूल नाय आणि काय जाला ता सांगाकव तयार नाय. आमकां तो अक्षरशः थंयसून परत मागे घेवन येयलो. पण मागे येताना आमकां एक गोष्ट समजली की आमी त्या खाडीच्या आतमध्ये इतके गेलो होतो की मागे येईपर्यंत आमकां एक दीड तास लागलो. इतके आमी त्या खाडीच्या आतमध्ये गेल्लो ह्या आमकां मागे येताना समजला. आनी येता येता आमच्या निदर्शनात दोन गोष्टी इले आनी ते इतके भयंकर होते की ते ऐकान तुमकां सुद्दां धक्को बसात. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आम्ही ज्या ठिकाणी जाऊन पोचलो होतो त्याच ठिकाणचं पाणी आपणच भराक लागला होता. म्हणजे तेवढ्याच भागाचं पाणी चढत होता, बाकी सगळीकडे एकदम सुकती होती. आणि असो प्रकार सहसा कधी घडत नाही. एकाच जागेवर पाणी कसं काय वाढात, बाकी तर सगळीकडे पाणी अजिबात नाही, सगळं पाणी शांत.
पण आम्ही ज्या भागात पोचलेलो थंयचा पाणी मात्र वाढाक लागला होता. पण देवाच्या कृपेन आणि त्या दादाच्या कल्पनेमुळे आम्ही थोडक्यात वाचलो. जो आम्ही बांध घातलेलो त्यामुळे पाणी आमच्या मागसून उलटा फिराक नाय. जर आम्ही तो बांध घातलो नसतो तर पाणी आमच्या उलटा फिरणार होता आणि आमका परत मागे जावची वाट सुद्धा गावणार नाही होती. पण त्या बांधामुळे आमका वाट सुद्धा लगेच गावली आणि आम्ही थंयसून पटपट मागे सुद्धा इलो. आणि दुसरी एक भयंकर गोष्ट म्हणजे जेव्हा आम्ही त्याच वाटेन मागे येत होतो त्याच वाटेवर आमका आमचा मारलेला जाळा गावला. म्हणजे तुम्ही विचार करा, ज्या वाटेन आम्ही गेलो तेव्हा तर त्या जाळा थंय नाय होता, पण जेव्हा आम्ही परत मागे त्याच वाटेन इलो तेव्हा आमका त्या वाटेच्याच आडवा त्या जाळा मारलेला गावला. आणि ह्यो प्रकार इतको भयंकर होतो की तेव्हा आम्ही थंय चांगलेच घाबरलो. पण भावान मात्र आमका सांगितल्यान की काही एक घाबरा नको, कदाचित आपण चुकीच्या वाटेन गेलो असू. रात्रीचे वेळेक खाडीत असे प्रकार घडतात, दिवसाचा पटकन कळता पण रातचा कळत नाही आपण खंयसून जातो खंयसून येतो. पण तेका मात्र एक गोष्ट कळून चुकली होती जी तेनी आमका थंय सांगाक नाय. अक्षरशः ताजा जाळा मारलेला होता, ताव तेनी जाळा बघूक नाय. तो म्हणालो की मरान देता जाळा, सगळ्यात आधी काठावर चला असा म्हणान तो आमका कसो बसो काठावर घेऊन इलो. अक्षरशः काठावर येईपर्यंत रात्रीचे साडेतीन होयतिले, म्हणजे जवळजवळ पहाटच होऊची बाकी रवली होती. काठावर इल्यानंतर थोडं सगळ्यांच्या जीवात जीव इलो. चलान चलान पायात अक्षरशः गोळे इले होते. पण अजून आमच्या सगळ्यांच्या डोक्यात एकच प्रश्न चाललो होतो की नेमका घडला काय, आणि दादा बरा काय सांगाक तयार नाय. शेवटी काठावर इल्यानंतर आम्ही तेका विचारलं की काय रे काय झाला आता तरी सांग. तेव्हा तेने आमका जा काय सांगितल्यान ता ऐकान आमच्या पायाखालची जमीनच सरकली. सगळ्यात पहिला त्याचं वाक्य होतं की आपण मरता मरता वाचलो. आता असा जर पुढचो माणूस म्हणता तर काय अवस्था होतली. आम्ही चांगलेच हादरलो आणि तेका विचारूक लागलो कित्याक रे काय झाला. तेव्हा तो म्हणालो की आपण थोडक्यात वाचलो, देवाच्या कृपेन ह्याच्या डोक्यात इला आणि ह्यो पटकन ता थंय वाक्य बोललो. म्हणजे एक छोटो भाव तेव्हा म्हणालो होतो की आपल्याक पहिल्या जाळ्यात तर काय गावाक नाय, मग हय कशे काय माशे गावतात. ह्या जेव्हा तो बोललो तेव्हा त्याच्या पटकन डोक्यात इला, नाहीतर त्याच्या होता डोक्यात इला नाही होता. कारण असा म्हटला जाता की एका ठिकाणी असे मासे जास्त संख्येत गावाक लागले की तो एक वाईट संकेत मानलो जाता आणि ह्यो खाडीत मोठ्या प्रमाणात प्रकार घडता आणि एका दाखवणे असा म्हटला जाता. दाखवणे म्हणजे एक भुताटकीचो प्रकार.
जो एखाद्या माणसाक आधी मासे तर गावूक देत नाय आणि एकदा का माणसाची चिडचिड झाली की तो तेका माशाचा आमिष दाखवता, जागोजागी मासे दाखवत जाता आणि मासे पकडूच्या नादात तो माणूस अजून अजून आतमध्ये जाऊक लागता आणि ती भुताटकी त्या माणसाक आपल्या जाळ्यात अडकवत जाता आणि खोल खाडीत घेऊन जाता. आणि एकदा का तो माणूस त्या जागेवर येऊन पोचलो की तेका भानच रवत नाय आणि बघता बघता अचानक आजूबाजूचं पाणी वाढता आणि एकदम त्याच्या अवतीभोवती पाणी साठता. पण तरीसुद्धा तो माणूस एकदम गाफील रवान मासे पकडत राहता आणि अचानक पाणी वाढल्यामुळे तो माणूस थंय बुडान मरता. आणि अशा प्रकारेच ही भुताटकी कित्येक माणसांका आपल्या जाळ्यात अडकवून त्यांचो जीव घेता. आणि त्या दिवशी सुद्धा आम्ही चौगवले त्या भुताटकीच्या जाळ्यात सापडलो होतो. पण आमचा सगळ्यांचं नशीब इतक्या चांगला होता की शेवटच्या क्षणाक आमका कळाला आणि आम्ही थंयसून मागे फिरलो. जरा जरी अजून उशीर आमका झालो असतो तर आमका कळाक मार्गच उरलो नसतो की ह्या सगळा काय घडला, कारण पाणी तर वाढाक लागला होता आणि जसा त्यांनी सांगितल्यान तसेच गोष्टी घडत सुद्धा गेले होते. पहिल्यांदा मासे गावाक नाय, मग अचानक पुढे जाऊन मासे दिसाक लागले आणि आम्ही ते सगळे मासे पकडत पकडत खाडीच्या आतमध्ये जाऊन पोचलो आणि त्यानंतर अक्षरशः मरता मरता वाचलो. पण ह्यो प्रकार माझ्या मोठ्या भावाक माहिती होतो, पण एवढा माहिती असान सुद्धा अचानक मासे गावाक लागल्यामुळे त्याच्या डोक्यात रवाक नाय आणि ही भुताटकी असाच करता, माणसाच्या डोक्यासोबत खेळ खेळता. कदाचित तिका माहिती असात की ह्यो सगळो प्रकार ह्या मोठ्या भावाक माहिती हा, म्हणून त्या भुताटकीन त्याच्या डोक्यात ह्या येवकत देवक नाय. पण कदाचित तिका एवढा समजाक नाय की माझो जो लहान भाव होतो त्याच्या डोक्यात ह्या सगळा येत. पण म्हणतात ना, वाईट शक्तीन किती प्रयत्न केल्यान तरी आपली देवावर श्रद्धा असात, देव आपल्या पाठीशी असात तर तो काय ना काय करून आपल्याक संकटासून बाहेर काढताच. तेव्हा सुद्धा कदाचित देवानच त्या लहान भावाच्या तोंडून ता सगळा बोलवल्या नसात आणि आमका सावध केल्यान, नाहीतर आमचा चौघांचा काय खरा नाही होता. त्या दिवशी जो काय प्रकार आम्ही अनुभवलेलो तो आम्ही चौघवले अजूनपर्यंत विसराक शकाक नाय, कारण तो प्रकारच इतको भयंकर होतो की अक्षरशः आमकां मरान दिसला होता. पण देवाच्या कृपेन आम्ही त्या दिवशी वाचलो. पण ह्या सगळ्यानंतर आम्ही एक गोष्ट मात्र ठरवलं की जास्त मासे गावाक लागले की थंयसून मागे फिरायचा, अजून पुढे जायचं नाय. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो सुमित यांनी पाठवलेलो त्यांचो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो आणि तुम्ही कधी असो प्रकार अनुभवलास किंवा कोणाकडसून ऐकलास काय या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असात तर नक्की लाईक करा, लाईक करूक विसरा नको आणि आपल्या मित्रमैत्रिणींका ह्या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांका सुद्धा ही गोष्ट ऐकाक गावात. आणि अजून तुम्ही ह्या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर आधी सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो सत्य आणि भयंकर अनुभव घेऊन रविवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.